कधी वागलो नाही. एक सर्वसाधारण नागरिक म्हणून मी तुमच्याशी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही दुनिया, ही जनता एवढी बैमान नाहीये की ती गुलाबराव पाटलाला विसरून जाईल. कारण की गुलाबराव पाटील हा काय वेळेवर येणारा माणूस नाहीये. ना तू बडा ना मैं बडा, जो मुसीबत में खडा वही बडा, अशा पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये आम्ही केलेला आहे. वेगळ्या वेगळ्या अफवा या मतदारसंघामध्ये फैलवल्या जात आहेत. मी माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांना सांगेल, आता आपण सुद्धा सांभाळून राहण्याची गरज आहे. काही काही लोक आपले भोळ्या भाबड्या मनानं त्या ठिकाणी आपले फोटो काढतात आणि ते व्हायरल करतात आणि ते व्हायरल केले की मग आपल्याला आपल्या माणसावर शंका येते. आपल्यामधले जे शुक्राचार्य काही काही आहेत, जे डबल मिनिंग काम करतात, माझं त्यांना सांगणं आहे, ज्यांना राहायचं असेल इथं सरळ राहा आणि ज्यांना जायचं असेल त्यांनी सरळ जा. माझं काही एक म्हणणं नाहीये. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यावेळेस बाजी प्रभू देशपांडेंचं युद्ध झालं आणि ज्यावेळेस बाजी प्रभू देशपांडे आणि छत्रपती शिवाजी महाराज गडावर जायला लागले, त्यावेळेस मोगलांचं सैन्य समोरून येत होतं. समोर हजारोंचं सैन्य आहे. बाजी प्रभू देशपांडे महाराजांना सांगताय की महाराज तुम्ही गडावर जा. त्यावर बाजी प्रभू देशपांडे बोलले की तुम्ही गडावर जा. त्यावर महाराज म्हणले मी तुला एकट्याला सोडून कसा जाऊ? समारो हजारो मोगलांचं सैन्य येत आहे, तुझ्याजवळ फक्त पाच पंचवीस सैनिक आहे. त्यावर बाजी प्रभू देशपांडे बोलले की महाराज लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. महाराज तुम्ही गडावर जा, मी यांना रोखण्याचं काम करतोय. पंचवीस पन्नास जणांचं सैन्य घेऊन या ठिकाणी बाजी उतरलेली आहे. शिवाजी महाराज गडाकरता निघालेले आहे. समोरून मोगलांचं सैन्य येत आहे. इकडनं तिकडनं दिनदिनचा आवाज येतो आहे, इकडनं हर हर महादेवचा आवाज येतो आहे. मोगलांचं सैन्य तिकडनं येत आहे. इकडं आपला बाजी प्रभू देशपांडे लढतायत आणि बाजी प्रभू देशपांडे दोघं हातांच्या तलवारीनं मोगलांशी युद्ध करतायत. आणि बाजीनी सांगितलेलं की महाराज जोपर्यंत तुम्ही गडावर जाणार नाही, गडावर गेल्यानंतर तोफेचा आवाज येणार नाही, तोपर्यंत हा बाजी प्रभू देशपांडे खाली पडणार नाही. अशा पद्धतीचं युद्ध सुरू असताना छत्रपती गडावर जात आहेत. छत्रपती गडावर जात असताना युद्ध सुरू आहे. युद्ध बघता बघता बाजी प्रभू देशपांडेची मान उडवली गेलेली आहे. तरी दोघं हातामध्ये असलेल्या तलवारीनी बाजी लढतायत. तिकडे तोफेचा आवाज आल्यानंतर बाजीने आपला प्राण सोडलेला आहे. तर माझं म्हणणं तेच आहे, जोपर्यंत विधानसभेवर आपला भगवा फडकणार नाही, एकनाथ शिंदे पुन्हा या राज्याचे मुख्यमंत्री होणार नाही, तोपर्यंत त्यांचा हा बाजी या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये लढल्याशिवाय राहणार नाही. हे वचन देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी उभा आहे.